मजूर टंचाई हा विषय शेतकऱ्यांच्या चर्चा विश्वात अलीकडे आहे आणि ते खरं सुद्धा आहे.
हो.
फक्त तो त्याचा जर तपशील समजून घेतला तर त्याचे अनेक पैलू आपल्या लक्षात येतील की मजूर टंचाईचे दिवस वर्षातले किती असतात किंवा कशा पद्धतीची मजूर टंचाई असते. पण आज आपल्या चर्चेचा तो विषय नसल्यामुळं आपण असं मान्य करू की मजूर टंचाई आहे.
हं.
मजूर टंचाई असल्यामुळं पीक पद्धतीवर सुद्धा तो दबाव येतो आणि पीक पद्धती सुद्धा बदलती.
बरं.
त्याचं एक उदाहरण म्हणजे ज्वारी पीक घ्यायला शेतकरी धजावत नाहीत का, तर मजूर टंचाई, हे अगदी खरं आहे. दुसऱ्या बाजूला तीन चार हजार लोकवस्तीच्या गावला बेरोजगार युवकांच्या फौजाच्या फौजा सुद्धा आहेत. शंभर सव्वाशे दीडशे युवक बसलेले असतात, आपल्याला दिसतात. आता आपण त्याचं सुलभीकरण करतो आणि आपण असं म्हणतो की त्यांना काम करू वाटत नाही, असं आपण म्हणतो.
हो.
पण मला स्वतःला ते सुलभीकरण करतोय असं आपण वाटतो की तो प्रश्न नीट समजून घेत नाही. त्यांना तुम्ही शिक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी घेतलेल्या शिक्षणामुळे त्यांच्या प्रतिष्ठेच्या व्याख्या बनलेल्या आहेत आणि त्यांच्या प्रतिष्ठेच्या त्या व्याख्येमध्ये आज उपलब्ध असणारं काम बसत नाही, त्यामुळे ते त्यांना ते काम उपलब्ध होणार नाही.
हं, हं.
आता त्यांचं काउन्सिलिंग करून हे होणार आहे का नाही होणार, आपल्याला ह्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघावं लागेल. मला इथे एक साधं उदाहरण सांगेन की फार ते संयुक्तिक नाही होणार, पण आपल्याला एक विचाराची दिशा घ्यायला सोपं पडेल की मी मागे चार पाच वर्षापूर्वी स्पेनला गेलो होतो आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो त्या हॉटेलमध्ये रोजच तिथलं जे आहे फुलाच्या कुंड्या वगैरे बदलल्या जायच्या आणि ते वेगळं दिसायचं.
हो.
मग एक तीन चार दिवस ते बघितलं आणि माझ्या असं लक्षात आलं की ह्यांनी कुणा म्हणजे मी चर्चा केली तर ह्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. आता हे कॉन्ट्रॅक्ट घेणारी जी मुलं आहेत ना, ती मुलं त्या माद्रिद शहरामध्ये एम बी एचं शिक्षण घेत होते आणि त्यांनी त्या कुंड्यांचीच बँक तयार केली होती की जिथं कार्यक्रम असेल तिथं ते नेऊन ते द्यायचं आणि त्यांच्या तो त्या एम बी एच्या प्रोजेक्टचाच तो भाग होता.
बर.
त्याच्यातल्या एका विद्यार्थ्याला मी अगदी त्याची मुलाखत घेतल्यासारखंच घेतली तर तो अगदी आर्थिकदृष्ट्या संपन्न घरातला आर्थिकदृष्ट्या संपन्न घरातला तो एम बी ए करतोय, त्यामुळे त्याला एम बी ए करताना काहीतरी त्याच्या डोक्यात त्याची करिअरची ब्ल्यू प्रिंट आहे आणि ते करत असताना तो असंही काम करतोय की ज्याला आता तज्ज्ञ त्या क्षेत्रातले ग्रीन कॉलर जॉब वगैरे म्हणतात.
हं.
तर आपल्याकडे काय झालं, शिक्षण व्यवस्थेनं श्रमाला प्रतिष्ठा नाही मिळवून दिली.
हं.
म्हणजे आपल्याकडे असे उदाहरणं, म्हणजे आपल्याकडे आम्ही एक प्रयत्न केलता मी महाविद्यालयाला असताना की महाविद्यालयाला प्राचार्य असताना की जे उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, ह्याचं बियाणं दरवर्षी खरेदी करायची काही गरज नाही, ते सेल्फ पॉलिनेटेड आहे, त्यामुळे तुम्ही चांगले निवडले तर तेच पुढच्या वर्षी करू शकाल. आम्ही एका गावामध्ये, आमच्या रावेच्या गावामध्ये तो प्रयोग केला आम्हाला आणि आम्ही असं ठरवलं की थोडे बी ए वगैरे करणाऱ्या मुलांना एक दोन दिवसाचं ट्रेनिंग देऊ की चांगले झाडं म्हणजे काय, यील्ड कॉन्ट्रीब्युटिंग कॅरेक्टर म्हणजे काय असतात, शेंगा, आणि मग त्यांना ते निवडायचं. आम्हाला प्रतिसाद नाही मिळाला त्या त्या कृतीला. त्यांना त्या मुलांना ते शेतात काम करणं वाटलं. वास्तविक ते कौशल्याचं काम आहे, कदाचित त्यांना त्याच्यातून एखादं पुढं उपजीविका साधनाची संधी निर्माण झाली असती. याच्यात मी युवकांना दोष नाही देणार, मी दोष कुणाला देईन की युवकांच्या विचारावर प्रभाव टाकणारी चर्चाच ग्रामीण भागात होत नाही.
हम्म.
ग्रामीण भागात रुळलेल्या चार वाटाच सांगितल्या जातात की कारखान्यात जॉ नोकरी कर किंवा पोलीस बन किंवा U P S C M P S C देऊन क्लास वन बन किंवा उद्योग टाक.
हम्म.
पण जगामध्ये जे काय आहे त्याची त्या मुलांची ती भूक, मेंदूची जी भूक आहे ती क्षमवण्याची चर्चा त्यांचे ना शिक्षक करतात ना त्यांच्या महाविद्यालयामध्ये असे कुठले व्याख्याते येऊन त्यांच्या महाविद्यालयामध्ये तसं काय घडवलं जातं. त्यामुळे त्याला काय वाटतं, तो बेरोजगार युवक आहे, त्याला असं वाटतं की मला हे काम नाही करायचं, मी कुठल्या तर दुसऱ्या कामाच्या वाट पाहतोय आणि ते काम म्हणजे त्याच्यासाठी नोकरी.
हम्म. नोकरी आहे.